स्थानीय गुन्हे शाखेची कारवाई. सुदामा हायस्कूल आसोली येथे कम्प्युटर संच व साहित्याची चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांना जेरबंद करत एक लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. याबाबत सविस्तर माहिती अशी की चौदा दहा दोन हजार चोवीसच्या रात्री सुदामा हायस्कूल आसोली येथे अज्ञात चोरट्यांनी सुना मौका पाहून शाळेतील कम्प्युटर रूममध्ये ठेवलेले कम्प्युटर संच, C P U, keyboard, mouse, cable wire व पोषण आहाराचे साहित्य, पाच क्विंटल तांदूळ, तुरीची व मसूर डाळ, खाद्यतेलाचे पॉकेट असा एकूण एकोणपन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल शाळेच्या रूमचे कुलूप तोडून चोरून नेल्याचे फर्यादी टेकचंद नागपुरे यांच्या तक्रारीवरून गोंदिया ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशन येथे अपराध दाखल करण्यात आला होता. स्थानीय गुन्हे शाखेचे पोलीस पथक नमूद दाखल गुन्ह्याचा समांतर तपास व शाळेत चोरी करणाऱ्या अज्ञात गुन्हेगारांचा शोध करीत असताना पोलीस पथकास अठरा बाराला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की नामे आशिष मेश्राम राहणार आसोली यांनी काही दिवसापूर्वी सुदामा शाळेत चोरी केली असून त्याच्याकडे चोरीचे साहित्य ठेवले असून विक्री करणार आहे. अशा खात्रीलायक मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी शाळेत चोरी करणारा चोरटा आशिष उर्फ दशरथ हरिचंद मेश्राम वय वीस वर्ष राहणार आसोली, आरिफ संतोष मटाले वय वीस वर्ष राहणार आसोली अशा दोघांना संशयावरून ताब्यात घेऊन जेरबंद करण्यात आले. दोघांनाही नमूद गुन्ह्याचे अनुषंगाने सखोल विचारपूस चौकशी केली असता दोघांनीही सुदामा शाळेत चोरी केल्याचे सांगून गुन्हा कबूल केला. नमूद दोन्ही आरोपितांच्या ताब्यातून चोरी केलेले कम्प्युटर संच, सीपीयू, मॉनिटर, इतर साहित्य व एक क्विंटल तांदूळ तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण एक लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्त करण्यात आला असून दोन्ही आरोपितांना मुद्देमालसह पोलीस ठाणे गोंदिया ग्रामीणचे पोलिसांचे स्वाधीन करण्यात आले असून गोंदिया ग्रामीण पोलीस पुढील कायदेशीर कारवाई प्रक्रिया करीत.